जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. आज सायंकाळी एकाएकी वातावरणात बदल होऊन मराठवाड्यात व विदर्भात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह व पावसासह गारपीट झाली. या गारपिटीमुळं शेतकऱ्यांचं गहू, हरभरा तसेच ज्वारी या पिकांचं अतोनात नुकसान झालं. काही हौशी नागरिकांना या पडलेल्या गारी वेचण्याचा मोह आवरता आला नाही. देवगडच्या तालुक्यातील शिंगाव जहागीर तसेच जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी या भागात जोरदार वादळी पावसामुळं तसेच झालेल्या गारपिटीमुळं तेथील भागात काश्मीरसारखं वातावरण बघायला मिळालं, अशी माहिती लोकप्रश्न न्यूजचे जालना जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदुके यांनी दिली.
आपण जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता की कशा पद्धतीनं तुम्हाला वाटेल आपण काश्मीरमध्ये आहोत किंवा
आमचे वडिलासमान मोठे मेहुणे आदरणीय आयुष्यमान वसंतरावजी साबळे साहेब, माजी उपविभागीय वन अधिकारी, यांना वाढदिवसानिमित्त लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्रकडून कोटी कोटी मंगलमय शुभेच्छा.